श्लोक त्र्याण्णवा. श्रीराम. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे.
श्रीराम. नामाचं महात्म्य पटवून देताना समर्थ म्हणतात, आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा नाम घ्या असं सांगतो, यात तुमचंच हित आहे हे तुम्ही लक्षात घ्या. पूर्वीपासून घरातली मोठी माणसं म्हणत असत की जो चोच देतो तो दाणा देतो, म्हणजेच जो परमेश्वर जन्माला घालतो तो आपल्या अन्नपाण्याची सोय करतो. यासाठी खरं तर आपल्यावर भगवंताचे खूप उपकार आहेत. पण माणसाला मात्र अतिशय गर्व असतो की मी कष्ट करून पैसा मिळवतो म्हणून हे घर चालतं. कधीकधी हा अहंकार इतका बळावतो की घरातला कुटुंब प्रमुख जो असतो त्याला वाटतं की मीच या घरातला सर्वांचा पोशिंदा आहे. मी सकाळी उठतो, कामाला जातो, कष्ट करतो, या सगळ्या मीला हातपाय नीट दिले म्हणून त्या परमेश्वराचे आभार मानण्याचं, त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचं मात्र आपण विसरतो. परमेश्वरानं भूकच निर्माण केली नसती तर आपल्याला खाण्याची इच्छा झाली असती का? मातेच्या स्तनात दूध निर्माण होतं आणि मगच बाळ जन्माला येतं, हे याचं उदाहरण आहे. साधना करणारा कोणीही माणूस अन्न मिळालं नाही म्हणून उपाशी मेला असं आपण आजपर्यंत ऐकलेलं नाही. नर्मदा किनारे अशी कितीतरी लोक अखंड साधना करतात. अशा माणसांच्या जेवणाची सोयही परमेश्वर करतो. एक दाणा पेरला तर जमीन आपल्याला त्याचं मोठं पीक देते. ही परमेश्वरानं दिलेली शिकवण आहे. काही कार्यकर्ते एका संतांना धरणाच्या उद्घाटनाचं आमंत्रण द्यायला आले होते. मंत्र्यांनी हे धरण लोकांच्या आग्रहास्तव कसं बांधलं, त्यासाठी त्यांनी किती त्रास सहन केला, किती खर्च केला, हे सर्व ते कार्यकर्ते संतांना सांगत होते. संत म्हणाले, राज्यकर्ते भरमसाठ कर गोळा करतात, मग लोक जेव्हा अनेक विनवण्या करतात तेव्हा कुठं मंत्री काही समाज उपयोगी कामं करतात, त्याचा एवढा गौरव कशासाठी करायचा? धरण बांधलं पण पाऊसच पडला नाही तर त्या धरणाचा काय उपयोग? तेव्हा मुळाशी जाऊन प्रथम परमेश्वराच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी.
शिवाजी महाराज खरं तर अतिशय विनम्र आणि श्रद्धाळू होते. त्यांना रामदास स्वामींविषयी खूप आदरभाव होता. मी या गोरगरिबांचा पोशिंदा आहे, माझ्यामुळे या लोकांना कामधंदा मिळतो असा थोडासा गर्व महाराजांना झाला होता. ही गोष्ट रामदास स्वामींच्या लक्षात आली. सामानगडावर किल्ल्याचं काही बांधकाम चालू होतं. समर्थ शिवाजी महाराजांना ते बांधकाम दाखवायला घेऊन गेले. दुष्काळग्रस्त परिस्थितीत हे बांधकाम काढलं म्हणून या लोकांना काम मिळालं अशी भावना शिवाजी महाराजांच्या बोलण्यात होती. पण महाराजांसारख्या भक्तवत्सल माणसाच्या मनाला अशा भावनेचा स्पर्श होऊ नये असं समर्थांना वाटत होतं. त्यांनी तिथं काम करणाऱ्या एका मजुराला एक खडक फोडायला सांगितला. त्या खडकात लोटाभर पाणी आणि त्यात एक बेडकी जिवंत होती. हे पाहून समर्थांना आणि शिवाजी महाराजांनाही आश्चर्य वाटलं. त्यावेळी सुचलेल्या कवितेत समर्थ म्हणतात, खडक फोडिता सजीव रोडकी, पाहिली सर्वांनी बेडकी, सिंधू नसता तिया मुखी पाणी कोण पाजितो, आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो. हे ऐकल्यावर शिवाजी महाराज काय समजायचं ते समजले. आजही बऱ्याच देवस्थानांच्या ठिकाणी अन्नदान चालतं, पण कधीही अन्न संपलं किंवा धान्य संपलं म्हणून आज प्रसाद मिळणार नाही असं आपल्याला ऐकायला मिळत नाही. करोनाच्या काळात सुद्धा सर्व देवस्थानं बंद असली तरी तिथले विश्वस्त जवळपासच्या गावांमध्ये मदत करतात. गोंदवलेकर महाराजांच्या बाबतीत तर असं म्हणतात, जये गोधना संकटी रक्षियेले, किती जीव अन्नोदके तृप्त केले. आपल्याकडे देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा खूप जुनी आहे. ती या कृतज्ञतेपोटीच जन्माला आलेली आहे. भगवंताच्या कृपेनं पाऊस पडतो, शेती पिकते, अन्नधान्य निर्माण होतं, म्हणून आपल्याला जेवायला मिळतं. याची आठवण आपल्याला जेवणापूर्वी व्हावी म्हणून हा नैवेद्याचा उपचार आहे. दागिना सुंदर आहे, तो आणणारा किंवा आणणारी खूप दयाळू आहे, म्हणून आपण देणाऱ्याचे आभार मानतो. प्रसंगी दागिना घडवणाऱ्याचं कौतुक करतो, पण घालण्यासाठी ज्यानं छान अवयव दिले त्याच्याविषयी कृतज्ञता मानण्याचं आपण विसरतो. माझ्या कार्यक्षमतेचा, माझ्या शरीराचा मला अभिमान असतो, पण हे शरीर कोणाच्या सत्तेनं चालतं याचा विचार मी करत नाही. रशियन सर्जन डॉक्टर लिंडबर्ग यांना प्रश्न पडले होते की समान पद्धतीचं जीवन जगणाऱ्या दोन माणसांपैकी एकाला रोग होतो आणि दुसऱ्याला होत नाही, असं का?
किंवा समान लक्षणं असणारा एखादा रोगी बरा होतो आणि दुसरा नाही, याचं कारण काय असावं? तेव्हा त्यांनी भारतीय तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला. त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांना गीतेच्या कर्मयोगात सापडली. यासाठी समर्थ म्हणतात, आपणही या परमेश्वराप्रती कृतज्ञ राहावं, त्याचं गुणवर्णन करावं, ज्यासाठी काही खर्च होत नाही, त्रास होत नाही, तुमची गुणवत्ता तपासली जात नाही, असं नामस्मरण नित्यनियमानं करावं. हे सर्व करण्यात तुझं काय जातं असा प्रश्नही समर्थ पोटतिडकीनं विचारतात.
जय जय रघुवीर समर्थ. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. श्रीराम.